नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील गरीब कुटुंबातील मोहम्मद जिनेरी यांच्या दोन्ही किडन्या निकामी. किडनी ट्रान्सप्लांटसाठी पुणे येथील जहांगीर हॉस्पिटलमध्ये दाखल. आईने जन्म दिला, वडील किडनी देऊन मुलाला पुनर्जन्म देणार. ज्यांना मदत करायची आहे त्यांनी आर्थिक मदत करण्याचे आवाहन. बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांच्याकडून जिनेरी यांना आर्थिक मदत. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील गरीब कुटुंबातील मोहम्मद जिनेरी वय तीस वर्ष यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्यानं किडनी ट्रान्सप्लांटसाठी त्यांना पुणे येथील जहांगीर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. आईने जन्म दिला तर वडील आयुब जिनेरी हे मुलासाठी किडनी देऊन मुलगा मोहम्मद यास पुनर्जन्म देणार आहे. जिनेरी कुटुंब गरीब असल्यानं शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च येत असल्यानं त्यांनी आर्थिक मदत करण्याचं आवाहन केलं आहे. परंडा येथील जिनेरी कुटुंब मोठ्या संकटात असल्याची माहिती मिळताच बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांनी रुग्णांचे नातेवाईक मतीन जिनेरी यांची भेट घेऊन मोहम्मद जिनेरी यांच्यासाठी आर्थिक मदत केली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नागनाथ नरुटे पाटील, वसीम जिनेरी, संतोष जाधव, सतीश गुडे यांची उपस्थिती होती. रमेश गणगे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य करीत असून शेतकरी, शेतमजूर, गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जात आहे. खासापूर येथील बेघर झालेल्या गरीब कुटुंबाच्या मदतीसाठी धावून आले व मदत केली. तसेच परंडा तालुक्यातील देऊळगाव येथे बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे अनेक शेतकरी कुटुंबाचं नुकसान झालं आहे. त्या वादळग्रस्त कुटुंबाला रमेश गणगे यांनी किराणा किट वाटप करून आधार दिला आहे. जिनेरी कुटुंबाला ज्यांना आर्थिक मदत करायची आहे त्यांनी फोनपेच्या बारकोडवरून मदत करावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
आज आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने परंडा येथील अयुब जिनेरी यांचा मुलगा मोहम्मद जिनेरी वय वर्ष बत्तीस यांचं मोटर गॅरेज चालवून त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी करत होते. पण योगायोगाने त्यांना किडनीचा आजार गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांची खरोखरच खर्च करण्याची ऐपत नसल्यामुळे सध्या ते पुणे येथील जहांगीर हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. त्यांना कुठलाही खर्च ऑपरेशन करण्याची त्यांच्या परिवाराकडे किंवा त्यांच्या नातेवाईकाकडे या ठिकाणी खर्च करण्याची ऐपत नसल्याने आज बळीराजा शेतकरी संघटनेने फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज या मोहम्मद जिनेरी यांना या ठिकाणी मदत केलेली आहे आणि अशीच मदत या ठिकाणी या गरीब कुटुंबाला ऑपरेशनचा खर्च खूप मोठा दांडगा असल्याने मी या बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आवाहन करतो की या ठिकाणी उद्योजक असतील, या ठिकाणी काही विविध संघटना असतील किंवा हे जे काय लोकसभेचे इलेक्शन असतील, या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जे काय आमदार खासदार असतील यांनी सुद्धा या ठिकाणी या गरीब कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी आज आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने परांडा या ठिकाणी करतोय.
आज आपल्या <clears throat> Paranda तालुक्यातील अ, परांडा या शहरातील आयुब म, अ, जिनेरी यांचा मुलगा मोहम्मद जिनेरी यांना काही दिवसापूर्वी किडनीचा आजार असल्यामुळे त्यांचे किडन्या दोन्ही निकाम्या झाल्या आहेत. <clears throat> त्यांची आज परिस्थिती किडनी बदलण्याची नसल्यामुळे त्यांना सर्व जनतेतून व सर्व अ, आमदार, खासदार आणि आपल्या अ, जिल्ह्याचे पालकमंत्री, आरोग्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना पुन्हा पुन्हा पाकळी अ, मिळावी ही विनंती आज आमच्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून मी करत आहे. तरी.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.